आदरणीय मृण्मयदादा काळे आपला सन्मान या ठिकाणी आमच्या उत्सवाच्या कमिटीच्या निमित्तानं या ठिकाणी संपन्न होतो. तो सन्मान आपल्या सर्वांचे मार्गदर्शक आणि यात्रा उत्सव कमिटीचे अध्यक्ष आदरणीय नामदेवरावजी गटे साहेबांना विनंती करतो, मृण्मयदादाचा सन्मान संपन्न करा.
अनुक्षा दहीभाते आणि स्पंदन मोहिते महाराष्ट्र चॅम्पियन या दोन्ही मुलींना करायचे पंचांना विनंती.
गेले पाहुणे बोला. हे पाहुणे आणि दोघांना पाहुणे एक एक हजार रुपये, एक एक हजार रुपये. बघा आले पाहिजे बघा. हा जोरात घ्या.
धन्यवाद. यानंतर मृण्मयदादा या यात्रा उत्सव कमिटीच्या निमंत्रणाचा स्वीकार करून उपस्थित त्यांचा सन्मान संपन्न झालाय. मृण्मयदादांना विनंती करतो या उत्सवाच्या निमित्तानं आपण सदिच्छा शुभेच्छा व्यक्त करायच्या.
सालाबादप्रमाणे चालत आलेला आपला काकूबाई मातेचा यात्रा उत्सव आणि या यात्रा उत्सवाच्या निमित्तानं आयोजित हा भव्य दिव्य असा कुस्तीचा आखाडा, या आखाड्याच्या निमित्तानं उपस्थित असलेले पंचक्रोशीतील आणि आपल्या पश्चिम भागातील आणि परसोल गावचे सर्व ग्रामस्थ, उपस्थित मंचावर सर्व मान्यवर उपस्थित सर्वांचं मी सर्वप्रथम या ठिकाणी स्वागत करतो. चालू असलेल्या कार्यक्रमाला सकाळपासून अनेक मान्यवरांनी आणि अनेक विशेष प्रतिनिधींनी या ठिकाणी भेट दिलेली आहे. अतिशय उत्साहामध्ये आणि आनंदाच्या वातावरणामध्ये आपण हा यात्रा उत्सव साजरा करत असताना सकाळच्या प्रहरामध्ये वारकरी संप्रदायाचं अखंड हरिनामाचं कीर्तन त्या ठिकाणी आपल्या सर्वांच्या माध्यमातून पूर्ण झालेलं आहे आणि सगळ्यांचंच एक मनोरंजन म्हणून संध्याकाळचा हा मर्दानी कुस्ती आखाड्याचा खेळ संपन्न होत असताना निश्चितपणानं उपस्थित सर्वच या ठिकाणी प्रेक्षक वर्ग असेल आणि तरुण वर्ग असेल, आज खरं तर या कार्यक्रमासाठी आमचे वडील खेड तालुक्याचे आमदार बाबाजी रामचंद्र काळे यांना या ठिकाणी येण्याचा मानस होता, परंतु काही कारणास्तव ते या ठिकाणी उपस्थित राहू शकले नाही. मी उपस्थित सर्वांचीच आणि संपूर्ण ग्रामस्थांची यात्रा कमिटीची मी विशेष करून दिलगिरी व्यक्त करतो की या ठिकाणी येणं हे आमदार साहेबांचं क्रमप्राप्त होतं, परंतु काही कारणास्तव ते येऊ शकले नाही. त्याबद्दल आपण सर्वांनी त्यांना निश्चितपणाने आपण मोठ्या मनाने माफ कराल ही मी आपल्या सर्वांसमोर दिलगिरी व्यक्त करतो. आज या कार्यक्रमाला शुभेच्छा देत असताना आज अतिशय आनंदाचा आणि उत्साहाचा दिवस असताना आपल्या सर्वांना माहिती आहे की काकूबाई मातेच्या आशीर्वादानं पश्चिम भागामध्ये प्रत्येक घरामध्ये आणि प्रत्येक कुटुंबामध्ये, त्याचप्रमाणे बापदेव महाराजांच्या आशीर्वादानं आपण सर्वजण अतिशय चांगल्या प्रकारे आपल्या आयुष्यामध्ये उत्तरोत्तर प्रगती करत आहोत. आणि त्याच मातेच्या आशीर्वादाने गेल्या वर्षभरापूर्वी तेवीस तारखेला आपल्या सर्वांच्या प्रेमानं आणि आशीर्वादानं या खेड तालुक्याचं आमदारपद भूषवण्याची संधी आपण सर्वांनी आमच्या वडिलांना दिलेली आहे. आणि त्याच माध्यमातून खेड तालुक्यामध्ये संपूर्ण तालुक्याचा आणि विशेष करून पश्चिम भागाचा विकास करण्याचं काम त्यांच्या माध्यमातून आपल्या सर्वांच्या साथीनं होत असताना ज्या ज्या ठिकाणी आपण सांगितले त्या ठिकाणी मिळेल त्या ठिकाणी आपण काम करण्याचं निश्चितपणाने आमदार साहेबांच्या माध्यमातून काम केलेलं आहे. आणि त्याचाच एक भाग म्हणून आपल्या सर्वांना माहिती आहे की विविध ठिकाणी विविध गावांमध्ये गेल्या वर्षभरामध्ये अनेक पाणी प्रश्न असतील आणि रस्त्याची कामं असतील, सभामंडपांची कामं असतील, ही मंजुरी होऊन काही ठिकाणी कामं सुद्धा पूर्ण झालेली आहेत. आणि आज यात्रा कमिटी असेल आणि संपूर्ण ग्रामस्थ असेल यांनी देखील आमदार साहेबांकडे अनेक दिवसापासून या ठिकाणी मागणी केलेली, त्याचाच एक भाग म्हणून त्यांच्या दोन रूमा असतील आणि शौचालय असेल हे येत्या काळामध्ये लवकरात लवकर पूर्ण होईल अशी मी आपल्या सर्वांसमोर आमदार साहेबांच्या वतीनं मी आपल्याला ग्वाही देतो आणि ती देखील मातेने लवकरात लवकर पूर्ण करून घ्यावी अशी मातेच्या चरणी सुद्धा प्रार्थना करतो. पुढील काळात आपण सर्वांनी असंच प्रेम आणि आशीर्वाद आमच्या कुटुंबावर ठेवा आणि मातेने आपल्या सर्वांना चांगली बुद्धी, चांगलं आरोग्य अर्पण करावं अशी सदिच्छा मी मातेच्या चरणी प्रार्थना करून मी आपल्या सर्वांना या कार्यक्रमाच्या आमच्या काळे परिवाराच्या वतीनं, आमचे वडील खेड तालुक्याचे आमदार बाबाजी रामचंद्र काळे यांच्या वतीनं, उपस्थित सर्वांच्याच वतीने या कार्यक्रमाला शुभेच्छा देतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी.
धन्यवाद मुखराज.